राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला उभं राहून आपण भिंतीचा सपोर्ट घेऊन आजचे व्यायाम करणार आहोत. तुमचं पोट पूर्ण असं लटकायला लागलंय, कंबर साईडला निघालंय, जे कंबरावरती तुमच्या खालच्या हिप्स फॅटवरती लटकायला लागले आणि समोर पोटाला एक दोन तीन असे ॲप्स बनलेले जे लटकताय ॲप्स तुमचे. जर पोटाला तुमच्या घड्या पडल्या तर मग असे व्यायाम नक्की करून बघा तुम्ही, कारण आजचे व्यायाम तुमच्या घड्या कमी करणारे, तुमचं जे पोट लटकलंय ते कमी करणारे आणि साईडला जे लटकलंय ते पण कमी करणारे. व्यायाम एकदम सोपे आहेत मित्रांनो, जे आपल्याला भिंतीसोबत उभं राहून आरामशीर करायचे आणि व्यायाम सोपे तितकेचे जितके तुम्हाला लवकरात लवकर जर रिझल्ट पाहिजे तर नक्की घ्या. हा दहा दिवसात तीन किलो वजन हे व्यायाम तुम्हाला करून देणार आहे मित्रांनो. आणि व्यायाम पण खूप सोपे, जे आपली घरातली भिंत आहे तिच्याबरोबर उभं राहायचंय आरामशीर आणि हे व्यायाम करायचंय. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, ज्यावेळेस उजवा पाय पुढे न्याल ना, डाव्या हाताला त्याला तुम्हाला हे बघ या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही पाय पुढे आणताय ना, ताण पूर्ण इथे येतोय, जे वाढलेलं पोट, लटकलेलं कंबर आणि पडलेल्या घड्या त्याच्यावरती येणार आहे मित्रांनो. हा व्यायाम करायचा तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कंबर बारीक होईल, वाढलेलं पोट पण कमी होईल. आता याच्यातच दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीनं उभं राहायचंय आणि उभं राहून हे बघा थोडा डिस्टन्स ज्यादा घ्यायचा आहे. उजव्या बाजूला ट्विस्ट पूर्ण कमरेला येतोय बघा, ताण पोटाला येतोय. परत वापस हे बघा, एका जागी उभं राहायचंय आणि पूर्णपणे तुम्हाला तुमचं कंबर पूर्ण फिरवायचंय. हे बघा, व्यायाम सोपा आहे. पंधरा पंधरा पंधराचा सेट घ्या, तीस वेळा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम व्यायाम सेम पद्धतीनं. हे बघा, एका जागी स्टे उभं राहायचंय आणि पूर्ण ट्विस्ट करायचंय तुमची, पूर्ण फिरवायचा आहे तुमचा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच पुढचा तिसरा व्यायाम देते मी. तिसऱ्या व्यायामामध्ये गॅप जास्त घ्यायचा आहे आणि गॅप जास्त घेऊन काय करायचंय, सपोर्ट घ्यायचा असेल तर हे बघा या पद्धतीनं, दोन्ही पद्धतीनं तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. यातच जाऊया आता परत पुढच्या व्यायामाकडे. हे बघा, आता काय करायचंय, भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि मांडीची चरबी असो, इनर मांडी असो, पोटाची चरबी असो, आरामशीर फक्त पायवरती घ्यायचा आहे. हे बघा, एक सेम व्यायाम सेम टाइम. व्यायाम सोपे सोपे आहेत जे तुम्हाला आरामशीर घरामध्ये करता येतील या पद्धतीचे आहेत. जसे हलके फुलके व्यायाम आहेत हे तुम्ही नक्की करा, तुम्हाला आरामशीर करता येतील असे व्यायाम आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याचाच परत पुढचा व्यायाम देते. हे बघा, ह्या पद्धतीनं आहेत. फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला पूर्ण पाठीमागे जाऊन हात लावायचा आहे भिंतीला. फक्त दुसरा हात पाठीमागे नेऊन हात लावायचा आहे. जो हा हात तुमचा भिंतीला आहे ना त्याच्या, हे बघा पूर्णपणे एकदम ट्विस्ट होत आहे, कंबर असो आणि पोट असो. आपल्याला मेन म्हणजे हा जो एरिया वाढलाय तुमचा, पूर्ण लटकलाय, त्याला कमी करायचंय. तर हे बघा उभं राहायचंय, हा हात जो भिंतीला आहे ना त्याच्या पाठीमागे हात घेऊन जायचंय. हे बघा, व्यायाम सोपे आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले आणि त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तीसचा घ्यायचा आहे, पंधरा पंधराचे दोन सेट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम एकदम सोपे सोपे आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.